नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा ज्यांना हप्ता आलेला नाही आहे त्यांच्यासाठी खास बातमी आलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजनेअंतर्गत खात्यात दीड हजार रुपये जमा करण्यात येत होते. आता या योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाची उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. महिलांना आर्थिक दृष्टीने सक्षम बनवणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान ही योजना महिलांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील लाडकी बहीण योजना हा प्रचारातला मुख्य मुद्दा ठरल्याचं पाहायला मिळालं. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोंब उठवली तर तेवढीच आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना प्रत्युत्तर दिले. दरम्यान आम्ही जर सत्तेवर आलो तर महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलं. दरम्यान आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत देखील मोठी उत्सुकता आहे. डिसेंबरचा हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झालेली आहे. आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केलेली आहे. मात्र आता त्यापूर्वी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरला होता परंतु त्यातील काही महिलांना अजूनही पैसे मिळाले नव्हते. काही महिलांना एक दोन महिन्याचे पैसे मिळाले. अशा सर्व महिलांना ज्यांच्या या योजनेतील पैसे रखडले आहे अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास शुक्रवारपासून सुरुवात झालेली आहे. मात्र डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे. तसे एकवीसशे रुपयाचा हप्ता देखील या वर्षात मिळण्याची शक्यता कमी आहे. पुढच्या वर्षापासून महिलांच्या खात्यात दीड हजार रुपयेऐवजी एकवीसशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. ही योजना कधी बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.